शिरोळ इथं भीषण अपघात, ट्रॅक्टरट्रॉलीखाली सापडून तेरा वर्षाची मुलगी जागीच ठार, दोघे जखमी. उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करत असताना झालेल्या अपघातात ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमारी गंगा पिंटू वनमोरे वयवर्ष तेरा, राहणार दत्तनगर शिरोळ ही मुलगी जागीच ठार झाली, तर दोघे जण जखमी झालेत. ही घटना बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शिरोळ जयसिंगपूर मार्गावरील गणेशनगर स्टॉप शेजारी घडली. जखमी सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळावरील माहितीनुसार पिंटू रामचंद्र वनमोरे हे आपली पत्नी संजना पिंटू वनमोरे आणि मुलगी गंगा पिंटू वनमोरे असे तिघेजण आपली मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ डी पी बेचाळीस त्र्याण्णव घेऊन सायंकाळी येथील बुवाफन मंदिरासमोरील आठवडी बाजारात बाजारासाठी गेले होते. आपल्या घरातील बाजार घेऊन ते पुन्हा आपली पत्नी संजना व मुलगी गंगा हिच्या समवेत मोटरसायकलवरून घरी दत्तनगरकडे शिरोळ जयसिंगपूर मार्गावरून चालले होते. या दरम्यान बुधवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास याच मार्गावरून जयसिंगपूर दिशेला जाणाऱ्या उसानं भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन जाणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच चव्वेचाळीस एस सत्याऐंशी साठ हा गणेशनगर बस स्टॉप नजीक आला असता सदर ट्रॅक्टर ट्रॉलीला पिंटू वनमोरे हे आपल्या मोटरसायकलवरून ओव्हरटेक करत असताना दोन्ही वाहनांची ठोकर झाली. यामध्ये मोटारसायकलवरील गंगा पिंटू वनमोरे ही तेरा वर्षाची मुलगी ट्रॅक्टरच्या दोन नंबरच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यामुळे संपूर्ण डोक्याचा चेंदामेंदा होऊन मेंदवाचे तुकडे आणि मांस रस्त्यावर विस्कटले होते. रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता आणि मोटरसायकलस्वार पिंटू रामचंद्र वनमोरे यांच्या पायाला व सौ संजना पिंटू वनमोरे यांच्या हाताला दुखापत झाली. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिक व पोलिसांनी तात्काळ अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेत घालून उपचारासाठी सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. या अपघातात लहान मुलीचा बळी गेल्यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.